नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक जाणीवेतून पूरग्रस्तांसाठी बार्शी तालुक्यातील आजी माजी आमदारांसह माजी सैनिकांनी तसेच पत्रकारांनी एक पाऊल पुढे टाकत एक महिन्याचे मानधन देण्याचा निर्णय घेतला आहे. जिकडे बार्शी तिकडे सरशी या युक्तीप्रमाणे आमदार दिलीप सोपल, माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्यासह माजी सैनिक जगन्नाथ आदमाने पुढे सरसावले आहेत. आमदार दिलीप सोपल यांनी एक महिन्याचे मानधन तर माजी आमदार राऊत तसेच वैरागचे माजी सैनिक आदमाने यांनी एक महिन्याची पेन्शन मुख्यमंत्री सहायता निधीला दिली आहे. वैराग भागातील पत्रकारांनीही आपले मानधन मुख्यमंत्री सहायता निधीला देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये किरण आवारे, रामदास पवार, आप्पा दळवी, बलभीम लोखंडे आणि काशीनाथ क्षीरसागर यांचा समावेश आहे. शासन हे या नुकसानीची भरपाई देण्यासाठी वचनबद्ध असले तरी या संकटाचे स्वरूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे प्रत्येकाने आपापल्या परीने सिंहाचा आणि खारीचा वाटा उचलणे गरजेचे आहे. या भावनेतून आत्ता बार्शी तालुक्यातून मुख्यमंत्री सहायता निधीला मदतीचा ओघ सुरू होणार आहे. सामाजिक भावनेतून बार्शी तालुक्यातील विविध संस्था, संघटना, पदाधिकारी, प्रशासन, कलावंत, खेळाडू यांनीही कर्तव्य भावनेने या चळवळीत उतरण्याची गरज आहे, अशा भावना नागरिकातून व्यक्त होत आहे. देशाचा अन्नदाता पुन्हा उभा राहिला पाहिजे, यासाठी सर्वांनी मदतीसाठी पुढे येणे गरजेचे बनले असून ही मदत करण्याची चळवळ सर्वत्र पसरणे गरजेचे आहे.